आज अचानक पावसाचं वातावरण झालं, ढग वगैरे आले आणि त्यानंतर लगेचच आहे ना पाऊस पडला. तर हे बघा, हा पाऊस पडतोय. सुरुवातीचा असा पाऊस पडला आणि गारा पण झालेल्या होत्या थोड्या काही आमच्या गावात. ही आमची गाडी पलीकडल्या बाजून लावलेली होती, ती पण मस्त अशी पाण्याने धुवून निघाली पावसाच्या. आणि हे बघा, पृथ्वी पहिल्या पावसात भिजायचं हट्ट करत होती, त्यामुळे ती बाहेर गेली होती. तिच्या मागे ऋतू पण लगेच पळाला. आणि त्यानंतर आम्ही पाऊस पडल्यामुळे लगेचच चहा प्यायला गेलो आणि मी छान असा चहा केला सगळ्यांसाठी. आणि मम्मी कपड्यांच्या घड्या घालत होत्या, त्यामुळे एवढा सगळा पसारा दिसतोय.
चहा पिणार आहे.
आणि त्यानंतर पाऊस जरा जास्तच वाढला होता, पावसाने जरा जास्त जोर धरलेला होता.
एक एक जणांनी पावसात भिजले. चल इकडे पृथ्वी, आता जाय. चला दादा, तुम्ही तुम्ही
हा हो, आमची बोट तिरकी झाली.
गेली वाहून. चल इकडे.
अरे तुमची बोट तिरकी. अरे थांब पृथ्वी, थांब थांब थांब, थांब.
ऋतू इकडे ना तू.
खालचं आहे मोठं कर ग तिथं. हो, तरंगली तरंगली आमची आमची तरंगली, आमची तरंगली.
चला. तरंगले तरंग. मला द्या ना, मला द्या ना एक बनवून उडी, मला सोडायला जायचंय उडी.
उडी पेज संपला आता.
पृथ्वीचा हम्म चालले चालेल ना, जा ना, दाखव जाते ना.
हो, चालू आहे उडी, इथे शूटिंग चालू आहे.
मी उडी सोडायला जाणार आहे.
जा लवकर. ऋतू, होडी पाहून त्यांची जरा एक थोडी घ्या. परत चालल्या कशी तरुण. अय्या चालल्या.
चाल ऋतू, पृथ्वी इकडे आम्ही आहे ना.
चला चला, या आतमध्ये चला.
पाऊस चालू आहे आणि आम्ही सगळे पावसाचा आनंद घेताना ये. आमच्या मम्मी कसा आनंद घेते पावसाचा.
आता नाही बाबा. पळू राहिलाय पाऊस.
हम्म.
दादू तिकडून गेले चौकातून.
तिकडं पाय ना किती तिकडं पाय किती आहे. थेंब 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 थेंब.
त्या पावसानंतरच हे बघा, हे किती छान ऊन पडलेलं आहे. हा सूर्य बघा कसा दिसतोय, किती छान, काळ्या आभाळाखाली दडलाय असं वाटतं.
आणि त्यानंतर मी जेव्हा मळ्यात आले ना तेव्हा असं वातावरण झालं होतं, वरती काळे आभाळ होतं, ऊन पण पडलं होतं आणि खाली पाऊस पडल्यावर खूप छान वाटत होतं.
पण आता उद्या कमी पाणी.